Kids Park.
एकदा एक तरुण मुलगा बुद्धांकडे आला आणि त्याने विचारले, गुरुजी, मी नेहमीच अस्वस्थ असतो. सतत फोन, सोशल मीडिया आणि बाहेरील गोष्टींमध्ये अडकून जातो. मी काहीही केले तरी मन एकाग्र होत नाही. मला शांतता कशी मिळेल? बुद्ध हसले आणि त्यांनी त्याला एक छोटे पात्र पाण्याने भरून आणण्यास सांगितले. मग बुद्ध म्हणाले, हे पात्र घे आणि धावत पळत गावभर फिर. पण लक्षात ठेव, जर एक थेंबही पाणी सांडले तर तुला मोठी शिक्षा मिळेल. मुलगा भीतीने गावभर फिरू लागला. तो पूर्ण लक्ष देऊन चालला, कुठेही दुर्लक्ष न करता. अखेरीस तो परत आला आणि म्हणाला, भगवान, मी पात्राचे एक थेंबही सांडले नाही. बुद्धांनी विचारले, छान, पण मला सांग, त्या दरम्यान तुला सोशल मीडियावरील पोस्ट, मित्रांचे मेसेज किंवा बाहेरील गोंधळ याचा काही त्रास झाला का? तो म्हणाला, नाही, कारण मी फक्त पात्रावर लक्ष केंद्रित केले होते. बुद्ध म्हणाले, तसेच जर तू आयुष्यात प्रत्येक गोष्टीकडे पूर्ण एकाग्रतेने लक्ष the less तर बाहेरील डिस्ट्रॅक्शन्स तुला कधीही विचलित करू शकत नाहीत. शांतता बाहेर नाही, ती तुझ्या लक्षात आणि एकाग्रतेत आहे. बोध. आजच्या जगात सोशल मीडिया, तंत्रज्ञान आणि अनेक विचलित करणाऱ्या गोष्टींमध्ये हरवून जाण्याऐवजी एकाग्रतेने आणि जाणीवपूर्वक जगणे गरजेचे आहे. फोकस ठेवल्यासच खरी शांतता मिळते.
Kids Park.